रविवारचे अभंग. पंढरीनाथ भगवान की जय. भीमातीरी एक वसले नगर, भीमातीरी एक वसले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे. तेथील मोकाशी चार भुजा त्याशी, तेथील मोकाशी चार भुजा त्याशी, बाईल सोळा हजार रे, बाईल सोळा हजार रे. भीमातीरी एक वसले नगर, बसले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. भीमातीरी एक बसले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. नाचत गाव त्याच्या गावाले खेळिया, नाचत जाऊ त्याच्या गावाला खेळिया, नाचत जाऊ त्याच्या गावाला खेळिया, सुख देईल इसावा रे. पुढे गेले ते निधाई झाले, वणीतील त्याची सीमा रे. पंढरपूर एक बसले नगर, पंढरपूर एक बसले नगर, भीमातीर एक बसले नगर, भीमातीर एक बसले नद नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे. बलिया आगळा पाडी लोकपाळ, रिघ नाही कडी काळा रे. पुंडलिक पाटील केले कुरववाडी, तो झाला भव दुःख वेगळा रे. भीमातीरी एक बसले नगर, भीमातीरी एक वसले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे. भीमातीरी एक वसले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. संत सज्जनांनी मांडले दुकान, संत सज्जनांनी मांडले दुकाने, जे जया पाहिजे ते आहे रे, जे जया पाहिजे ते आहे रे. भुक्ती मुक्ती फुकाचारीसाठी, कोणी तयाकडे न पाहे रे, कोणी न तयाकडे पाहे रे. भीमातीरी एक वसले नगर, भीमातीरी एक वसले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे. भीमातीरी एक वसले नगर, पंढर त्याचे नाव पंढरपूर रे, त्याचे नाव पंढरपूर रे. डोईच हाट भरले घनदाट, डोईच हाट भरले घनदाट, अपार मिळले वारकरी रे, अपार मिळाले वारकरी रे. नवाजो म्हणती आम्ही वैकुंठ, अमा नवाजो म्हणती आम्ही वैकुंठ, जी देखिली पंढरी रे, जिने देखली पंढरी रे. भीमातीरी एक वसले नगर, भीमातीरी एक वसले नगर त्याचे नाव पंढरपूर रे त्याचे नाव पंढरपूर रे. भीमातीरी एक वसले नगर भीमातीरी एक वसले नगर त्याचे नाव पंढरपूर रे त्याचे नाव पंढरपूर रे त्याचे नाव पंढरपूर रे. बहुत दिवस होतो मज आस बहुत दिवस होती मज आस आजी घडले सायास रे आजी घडले सायास रे. तुका म्हणे होय तुमचे नि पुण्ये तुम तुका म्हणे होय तुमचे नि पुण्ये भेटी तया पायाशी रे भेटी तया पायाशी रे. भीमातीरे एक वसले नगर भीमातीरे एक वसले नगर भीमातीरे एक वसले नगर त्याचे नाव पंढरपूर रे त्याचे नाव पंढरपूर रे. भीमातीरे एक वसले नगर भीमातीरे एक वसले नगर त्याचे नाव पंढरपूर रे त्याचे नाव पंढरपूर रे. भीमातीरे एक वसले नगर भीमातीरे एक वसले नगर त्याचे नाव पंढरपूर रे त्याचे नाव पंढरपूर रे. पंढरीनाथ भगवान.